नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिकांच्या यादीमधील एक मालिका म्हणजे अप्पी आमची कलेक्टर. या मालिकेतील अप्पी, अर्जुन आणि अमोल ही तीनही पात्रे प्रेक्षकांची मने जिंकताना दिसतात. या मालिकेत येणारी रंजक वळणे प्रेक्षकांचे विशेष मनोरंजन करतात. आता या मालिकेत वेगळे वळण आले आहे. अप्पीने नवा कट रचला आहे, याची चाहूल अमोलला लागली आहे. आता सत्य सर्वांसमोर येणार का, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. अप्पी आमची कलेक्टर मालिकेत अप्पीसारख्या दिसणाऱ्या दीपाला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा आग्रह कुटुंबाने धरला आहे, पण अर्जुन या सगळ्यांना नकार देतो. या दरम्यान अमोलच्या लक्षात आले की त्याच्या आईने त्याचं खास लॉकेट घातलेलं नाही. स्वप्नील सर आणि दीप्या मामा अमोलला अप्पीसाठी नवे लॉकेट बनवण्यासाठी सांगतात. तो अप्पीकडे जेवण घेऊन जातो, पण जेवणापूर्वी दीपाला राजाचा संकेत मिळतो. ती ताबडतोब न जेवता निघून जाते. त्यामुळे अमोलला धक्का बसतो, कारण त्याची आई असं कधीच वागली नव्हती. बाहेर राजा दीपाला जीजी या योजनेबद्दल सांगतो आणि जर तिने खोटी स्वाक्षरी केली तर त्यांना दहा लाख रुपये मिळतील असे सांगतो. पोलीस स्टेशनमध्ये अर्जुन त्याच्या घराचा सीसीटीव्ही फुटेज पाहतोय. राजा आणि दीपा यांना मिळणाऱ्या पैशांसाठी आनंद साजरा करताना पाहून त्याला धक्का बसतो. इकडे स्वप्नील आणि दीप्या अमोलला नवीन लॉकेट देतात. अमोल ते दीपाकडे घेऊन जातो, पण तिला त्याबद्दल काहीच माहीत नसल्यामुळे ती काहीही प्रतिक्रिया देत नाही. त्यामुळे अमोलच्या मनात शंका निर्माण झाली आहे. अर्जुनने अमोलचा गोंधळ लक्षात घेऊन त्याला स्पष्ट केले की अपघातामुळे आईची स्मरणशक्ती कमी झाली आहे, तिला वेळ द्यायला हवा. अमोलचा अर्जुनवर विश्वास बसतो. एकीकडे अर्जुन खऱ्या अप्पीच्या शोधात आहे आणि दुसरीकडे तो स्वतःच्याच कुटुंबाला फसवत आहे. या दरम्यान अप्पी जिला बंदिवासात ठेवले आहे, तिची प्रतिष्ठा खराब करण्यासाठी आखलेल्या बनावट स्वाक्षऱ्यांचा समावेश असलेली एक भयंकर योजना करते. ती तिकडून सुटकेचा प्रयत्न करते. खरी अप्पी आपली सुटका करून घेण्यास यशस्वी होईल का, असा प्रश्न सर्व चाहत्यांना पडला आहे. आपल्याला अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा हा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.